मिरजेत दुर्मिळ मांजऱ्या सापाचे रेस्क्यू, सर्पमित्राच्या तत्परतेने दिले जीवदान. नमस्कार, महायुद्ध टी व्ही मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जैवविविधतेच्या रक्षणासाठी एक सकारात्मक पाऊल. मिरज मिरज शहरातील सुंदरनगर परिसरात सुरू असलेल्या एका बांधकामस्थळी एका दुर्मिळ मांजऱ्या प्रजातीच्या सापाचा थरारक रेस्क्यू करण्यात आला. या सापाला जखमी अवस्थेत आढळून आल्याने त्याचे तातडीने उपचार करून नैसर्गिक अधिवासात परत सोडण्यात आले. या संपूर्ण मोहिमेचे शिल्पकार ठरले सर्पमित्र फारुख नालबंद आणि आर्यन शिंदे, ज्यांनी संवेदनशीलता आणि धाडस यांचे उत्तम उदाहरण घालून दिले. घटनास्थळी मिळाला दुर्मिळ पाहुणा. स्थानिकांना साप आढळल्याची माहिती मिळाल्यानंतर सर्पमित्रांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. सखोल पाहणीनंतर स्पष्ट झाले की हा साप मांजऱ्या प्रजातीचा असून तो जखमी अवस्थेत आहे. बांधकामासाठी आणलेल्या लाकूड व इतर साहित्यातून तो या परिसरात आल्याची शक्यता वर्तवण्यात आली. उपचारानंतर जंगलात मुक्तता. सापाची प्रकृती लक्षात घेऊन त्याच्यावर लगेचच प्राणी चिकित्सालयाकडून उपचार करण्यात आले. त्यानंतर तो पुन्हा जंगलातील नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात आला. ही बाब पर्यावरणप्रेमीसाठी नक्कीच दिलासादायक आहे. मांजरा साप एक परिचय. मांजरा हा साप निमविषारी प्रजातीचा असून मुख्यतः पर्वतीय भागामध्ये व जंगलात आढळतो. निशाचर प्रवृत्तीचा असलेला हा साप दिवसा लपून राहतो व रात्री शिकारीसाठी बाहेर पडतो. याच्या आहारात बेडूक, सरडे, लहान पक्षी आणि सस्तन प्राणी यांचा समावेश होतो. मानवी आरोग्यासाठी तो फारसा घातक नसतो. सर्पमित्राचे कार्य वाखाणण्याजोगे. या रेस्क्यू ऑपरेशनने पुन्हा एकदा सिद्ध केले की जैवविविधतेचे रक्षण ही फक्त सरकारी संस्था किंवा पर्यावरण संघटनाची जबाबदारी नाही, तर ती सामान्य नागरिकांचीही घ्यावी लागते. फारुख नालबंद आणि आर्यन शिंदे यांचे सर्पमित्र म्हणून केलेले कार्य हे केवळ एक साहसी कृती नव्हे, तर भविष्यासाठी एक प्रेरणादायी संदेश आहे. प्रत्येक प्राणी, प्रत्येक प्रजाती ही निसर्गाची देण आहे. ती वाचवणे ही आपली जबाबदारी आहे. सर्पमित्र फारुख नालबंद.
बहुतेक जखम झाली अरे याला.
झाल्या काय?
दवाखान्याला न्यायला पाहिजे.
बघायला पाहिजे.
येस, का सांग?
हां.
माशी बसल्या बघ.
नमस्कार, मी सर्पमित्र आर्यन शिंदे. तर आमच्या टीमला एक स्नेक रेस्क्यूसाठी कॉल आला होता आणि तिथं मी आणि आमचे फारुख भाया गेलो आणि तिथं गेल्यास आम्हाला आढळून आले की हा मांजरा जातीचा साप तिथं आहे आणि हा साप आपल्या इथं भेटत नाही. हा गाडीतून वगैरे कोकणातून, कोकणातला साप आहे हा, कोकणातून गाडीतून वगैरे कोणता तर आला असेल असं शक्यता आहे आणि याला आम्ही सेफली रेस्क्यू केलेला आहे. हा सेमी वेनमस साप आहे. हा साप चावला तर माणसांना काय होत नाही आणि आम्ही याला रिल रिलीज करणार आहोत.